एक काळ असा होता जिथे सगळं संपल्यासारखं वाटत होतं. पण त्याच वेळी देवाने माझ्या आयुष्यात एक दिव्य किरण पाठवला, शिवशक्ती ऊर्जा. मी ठरवलं ना, तुटणार नाही, थांबणार नाही आणि रोज स्वतःला एकच गोष्ट सांगितली, मी चालतोय महादेवांच्या मार्गाने, मला कोण थांबवणार? आज जिथे लोक माझ्याकडे प्रेरणा घेण्यासाठी येतात, जिथे माझं कंटेंट लाखो लोकांच्या आयुष्यात प्रकाश आणतं, जिथे अंधारात हरवलेल्या लोकांना मी दिशा देतो. हे सगळं माझं नाही, ही शिवशक्तीची. एक काळ असा होता जिथे सगळं संपल्यासारखं वाटत होतं. पण त्याच वेळी देवाने माझ्या आयुष्यात एक दिव्य किरण पाठवला, शिवशक्ती ऊर्जा. मी ठरवलं ना, तुटणार नाही, थांबणार नाही आणि रोज स्वतःला एकच गोष्ट सांगितली, मी चालतोय महादेवांच्या मार्गाने, मला कोण थांबवणार? आज जिथे लोक माझ्याकडे प्रेरणा घेण्यासाठी येतात, जिथे माझं कंटेंट लाखो लोकांच्या आयुष्यात प्रकाश आणतं, जिथे अंधारात हरवलेल्या लोकांना मी दिशा देतो. हे सगळं माझं नाही, ही शिवशक्तीची.